हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा Ruchkar_Aahar and Vlogs तुमचं खूप खूप स्वागत आहे. मलिदा मलिदा म्हणजे ह्याचे महाराष्ट्रामध्ये ह्याला मलिदा म्हणतात, कर्नाटकमध्ये ह्याला मालोदी म्हणतात आणि तेच राजस्थानमध्ये चुरमा म्हणतात. असे वेगवेगळ्या नावाने ओळखले जाणारा हा रेसिपी म्हणजेच मलिदा. तर चला आज आपण ह्याची कृती बघूया. आधी मी पॅन घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून पंपकिन सीड्स त्याला थोडीशी अशी रोस्ट करून घ्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काजूचे तुकडे पण टाकलेले आहे, ते देखील व्यवस्थित असे थोडं परतून घ्या असे. आणि ह्याच्यामध्ये मी मनुके टाकलेले आहे, तेही परतून घ्या. तुम्हाला हवं ते ड्रायफ्रुट्स तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता ह्या स्टेजवर मी ह्याच्यामध्ये सुकं खोबरं किसलेलं ते देखील ह्याच्यामध्ये ॲड करते. आता ह्यालाही व्यवस्थित अशी परतून घ्या. तीळ वन टेबलस्पून तीळ, तुम्ही ह्याच्यात खसखस देखील घालू शकता. मी खसखस सगळ्यात शेवटी घातलेली आहे. हे बघा, असे व्यवस्थित असं आपले सगळे भाजून झालेलं आहे. ते थंड होईपर्यंत मी इकडे गव्हाचं पीठ घेतलेली आहे दोन ते तीन वाटी आणि त्यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकून थोडीशी मीठ आणि दोन ते तीन चमचा तूप टाकून ह्याला व्यवस्थित मळून घ्या. मला कोणीतरी असे कमेंट केलं होतं की तुम्ही कणिक असं खाली का मळता, का हो असं मळू नाही का? असं असेल तर मला सांगा. मला इथं कम्फर्ट वाटतंय म्हणून मी इथं मळते. हे बघा, अशी कणिक मळून झालेला आहे आपला. झाकण लावून थोडंसं तूप लावून ठेवून द्या, पंधरा ते वीस मिनिट ठेवून द्या. आता थोडंसं हाताला तूप लावून पुन्हा त्याला एकजीव करून घ्या. अशा प्रकारे छोटे छोटे गोळ्या तयार करून घ्या. तुम्हाला जसं हवे तसे तुम्ही गोळ्या तयार करून घ्या. बाकीचे राहिलेले देखील मी गोळे सगळे एकचदा तयार करून घेतलेले आहे. आता आपण पोळ्या कशा लाटतो की नाही त्या प्रकारे ह्याला व्यवस्थित लाटून घ्या. आपण पोळ्याला असे फोल्ड करतो की नाही, पण मी ह्याला फोल्ड नाही करत, असंच लाटून घेते. हे बघा, अशी गोल. इथं आपला तवा गरम झालेला आहे.
आलटून पलटून आपण चपात्या कसे भाजून घेतो की नाही तसं भाजून घ्या. एक लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही त्याला खरपूस भाजलं म्हणजे असं एकदम लालसर असे भाजून घेतले ना तेवढं तुमची मलिदा चांगलं होईल, खमंग लागेल. हे बघा, राहिलेले देखील मी ह्याच प्रकारे करून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे चपात्या करून घेते मी. जेवढं असं लालसर थोडं काळं झालं तरी चालतं, जेवढं असं भाजलं ना तेवढं चांगलं लागतं. तूप लावून आलटून पलटून व्यवस्थित अशी चपात्या कसं करतो की नाही त्यापेक्षाही लाल व्हायला पाहिजे. अशा प्रकारे खरपूस असे भाजून घ्या. ही मलिदा आमरस सोबत, सीझन आला ना आमरस सोबत खातात, कोणी दुधासोबत दूध तूप आणि हे खातात, पण शक्यतो ह्या सीझनमध्ये आमरस सोबतच खातात. हे बघा, तुम्हाला हवं तर तुम्ही नंतर त्यात तूप पण ॲड करू शकता. मी तूप टाकलेली नाहीये त्याच्यामध्ये. हे बघा, असे आलटून पलटून व्यवस्थित असे खरपूस भाजून घ्या. हे बघा, आपले सगळे बनवून झालेले आहेत. थोडंसं थंड झाले ना, जास्त नाही, थोडंसं थंड झाले ना, ह्याला अशा मिक्सरच्या जारमध्ये दोन दोन असे, जास्त नका घालू नाहीतर मिक्सर खराब होईल. असे दोन दोन ह्याला व्यवस्थित असे फिरवून घ्या अशा प्रकारे, म्हणजे जाडसर वाटून घ्या असं. राहिलेले देखील मी असेच वाटून घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आता एक वाटी मी गूळ टाकते, म्हणजे साधारणतः अर्धा किलोला थोडीशी कमी आहे, म्हणजे चारशे ग्राम. इलायची, जायफळ आणि बडीशोप हे तिन्ही मी एका थोडं साखर टाकून बारीक करून घेतलेली आहे ग्राइंडरमध्ये. असे सगळे मिश्रण चांगलं व्यवस्थित हाताने चोळून घ्या. आता ह्या स्टेजवर तुम्हाला पाहिजे तर त्याच्यात तूप घालून घ्या. आमच्यात कसं स्वतःला जेवढं पाहिजे तेवढं तूप घालून खातात. आता राहिलेले ड्रायफ्रुट्स म्हणजे आपण भाजून ठेवलेले ड्रायफ्रुट्स ते देखील त्यात ॲड करा. थोडा वेळ ठेवून द्या, ते सगळं चांगलं व्यवस्थित मुरलं ना. हे बघा, आपला अशी व्यवस्थित अशी मलिदा तयार झालेला आहे. खायला अगदी टेस्टी असतं आणि हेल्दी पण आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कसं वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
LIKE करा, शेअर करा, COMMENT करा आणि SUBSCRIBE करायला विसरू नका. Thank you.